धुळे जिल्ह्यात उन्हाचा तडाखा चांगलाच जाणवत असल्याने अनेक नागरिकांनी उन्हात जाणं टाळलं आहे. याच कडक उन्हाच्या तापमानात लग्न सराई देखील पार पाडल्या जात आहे. याच उन्हाच्या तापमानाचा फटका नवरदेवाला बसला असून वरातीत केवळ एकटा नवरदेव जात असल्याचा दोंडाईचा येथील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहे. उन्हाच्या तापमानामुळे वऱ्हाडी मंडळींनी देखील नवरदेवाच्या वरातीत न जाता थेट लग्न मंडपात जाणं पसंत केलं आहे. त्यामुळे एकट्या नवरदेवावर डीजे सोबत जाण्याची नामुष्की उडवली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तेरा मे रोजी धुळे जिल्हा दौऱ्यावर येत आहे. त्याच माध्यमातून डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ त्यांची जाहीर सभा देखील होणार आहे. या जाहीर सभेकरिता गौशाळेच्या मैदानाची व हेलिपॅडची पोलीस अधीक्षकांसह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. शहा यांच्या दौऱ्यानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने कडेकोट असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली आहे. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता आर आर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारताचे <clears throat> केंद्रीय गृहमंत्री साहेबांचा दौरा तेरा तारखेला धुळे जिल्ह्यामध्ये प्रस्तावित आहे. त्या अनुषंगाने जागा, हेलिपॅड याची पाहणी आम्ही संयुक्तरित्या केलेली आहे. त्याचप्रमाणे सी आर पी चे लोक देखील येतील, त्याच्याप्रमाणे आपण ए एस एल जे आहे ते देखील आपण करणार आहोत आणि त्या अनुषंगाने बंदोबस्त आखला जाईल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील सर्वच भागात पाण्याचा प्रचंड साठा उपलब्ध असताना देखील आठ दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. अनेक जलकुंभांमध्ये पाण्याची नासाडी देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात होत आहे. परवा मोहाडी भागात एका राजकीय पक्षाने टँकरद्वारे पाणी पुरवठा करून आपल्या पक्षाची व स्वतःची जाहिरात करून त्यांच्याच पक्षाची सत्ता मनपात असताना महापालिकेच्या व स्वतःच्या पक्षाच्या नियोजन शून्य कारभाराची लक्तरे वेशीवर टांगली गेली आहे. एकीकडे विद्यमान माजी खासदार अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचा गवगवा करीत असताना धुळेकरांना दररोज पाणी देतोय ही जाहिरात लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात करीत आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळेकरांना जर आठ दिवसानंतर पाण्यासाठी ते वनवन भटकत असतील तर ही योजना आजच पाण्यात बुडाल्यास जमा आहे. धुळे महानगरपालिकेतील पाणीपुरवठा विभागातील कर्मचारी व भाजपाचे पदाधिकारी हे संगनमत करून धुळेकरांना वेठीस तर धरत नाही ना, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला विचारला आहे. केवळ नियोजनाच्या अभावामुळे धुळेकरांना वेळेवर पाणी मिळत नसल्यामुळे ऐन उन्हाच्या तडाख्यात सर्व जनता हवालदिल झाली आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजनेतून धुळे शहरासाठी राखीव असलेले सर्व पाणी धुळे मनपाने आधीच उचलले असून धुळे तालुक्यातील तीस गावांच्या हक्काचे पाणी देखील त्यांनी पळविल्यामुळे एक ना धड भाराभार चिंध्या अशी अवस्था धुळे शहर व धुळे ग्रामीणमधील गावांची झाली आहे. सदरची समस्या दोन दिवसात सोडवून धुळेकरांना वेळेवर पाणी पुरवठा करावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन केले जाईल, असा इशारा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मनपा प्रशासनाला दिला आहे. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, किरण जोंधळे, महानगर प्रमुख धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, देविदास लोणारे, कपिल लिंगायत, विकास शिंगाडे, कैलास मराठे, अनिल शिरसाट, अनिल शिंदे, तेजस सपकाळे आदी उपस्थित होते.
धुळे शहरामध्ये सध्या अ, अनेक भागामध्ये आठ दिवसाआड अ, महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. केवळ नियोजनाच्या अभावामुळे हे सर्व काही घडून येत आहे. अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना योजनेतून सत्ताधारी भाजपाने आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे जाहीर प्रचार सभांमधून दावा करत त्या ठिकाणी फिरतायत की मी दररोज धुळेकरांना पाणी दिलं आणि यांच्या पालकमंत्र्यांनी सांगितलं की पाणीवाला बाबा अ, म्हणून डॉक्टर भामरेंचा उल्लेख केला. पण डॉक्टर भामरेंना या ठिकाणी आमचं आव्हान आहे की तुमच्याच पक्षाचा एक अ, पदाधिकारी अ, गेल्या दहा दिवसापासून मोहाडी उपर उपनगरामध्ये दंडेवाल्या बाबानगरमध्ये त्या ठिकाणी अ, पिण्याचं पाणी या अ, नागरिकांना मिळत नसल्यामुळे त्यांनी टँकरने पाणी पुरवठा केला की एकीकडे आपण अ, धुळ्यातल्या जनतेला मूर्ख बनवायचं आणि सांगायचं की आम्ही दररोज पाणी पुरवठा त्या ठिकाणी करतो आहे आणि एकीकडे टँकरने पाणी अ, पुरवायचं, हा प्रचंड विरोधाभास सत्ताधारी भाजपाच्या लोकांनी या ठिकाणी करून ठेवलेला आहे. अ, धुळे शहरामध्ये जे तेरा जलकुंभ भरले जातात त्या जलकुंभ अ, बऱ्याचदा प्रचंड प्रमाणामध्ये ओव्हरफ्लो होतात. अ, पाणीपुरवठा विभागाचे जे इंजिनियर ओव्हरसिअर आहेत ते या अ, कामाकडे त्यांचं नियोजन शून्य अभावामुळे धुळेकरांना पाण्यासाठी आता अतोनात हाल भोगावे लागत आहेत. त्या संदर्भामध्ये आज आम्ही सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी माननीय आयुक्त मॅडमांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि त्यांना आवाहन केलेलं आहे की येत्या पावसाळ्यामध्ये ज्या गेल्या वर्षी आपल्याकडनं चुका झाल्या होत्या त्या चुकांची दुरुस्ती करण्यात यावी. तसेच धुळेकरांना आठ दिवसां कमीत कमी पाच दिवसानंतर देखील या ठिकाणी पाणी त्यांनी उपलब्ध करून द्यावं यासाठी त्यांनी प्रयत्न करावे असं आवाहन या ठिकाणी आम्ही केलं. त्यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या निवेदनाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये धुळेकरांचा पाणी पुरवठा त्या ठिकाणी सुरळीत करणार आहे. जर सुरळीत नाही झाला तर परत आम्ही एकदा या ठिकाणी आयुक्तांना घेराव टाकून आंदोलन करू.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. वीर शिरोमणी मेवाड नरेश महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त महाराणा प्रताप चौकातील त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराणा प्रताप यांचा विजय असो अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. याप्रसंगी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, महाराणा प्रताप पूर्णाकृती स्मारक समितीचे अजित राजपूत, जगदीश राणा, पुष्कर राठोड, दुष्यंत राजे देशमुख, भीमसिंग राजपूत, रावसाहेब कदम, प्राध्यापक विजयसिंह सिसोदिया, जितेंद्र जमादार, संजय गिरासे, दिलीप शितोळे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव तालुक्यातील वाडे येथील माध्यमिक विद्यालयाच्या इयत्ता दहावीच्या एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांची श्री क्षेत्र ऋषीपांथा येथे पंचवीस वर्षांनी शाळा भरल्याचे दिसून आले. तब्बल पंचवीस वर्षानंतर एकत्र आलेले विद्यार्थी भूतकाळातील आठवणींमध्ये रमून गेले होते. शालेय जीवनातील आठवणींना या निमित्ताने उजाळा देण्यात आला. या मेळाव्यात काही विद्यार्थ्यांनी आपला परिचय देत मनोगत व्यक्त केले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त ज्येष्ठ शिक्षक पी आर माळी हे होते. पंचवीस वर्षानंतर माजी विद्यार्थी एकत्र आल्याने त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता. याप्रसंगी माजी शिक्षकांसह माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.